बुलेटिनमध्ये पुन्हा एकदा स्वागत. अहमदनगरच्या नेवासा इथल्या तहसील कार्यालयाची नवी इमारत 10 वर्षांपासून उद्घाटनाच्या प्रतीक्षेत आहे. जुन्या इमारतीची दुरवस्था झाल्यानं 10 वर्षांपूर्वीच नवी इमारत बांधण्यात आली होती. मात्र प्रशासकीय परवानग्या आणि उद्घाटनाअभावी कर्मचाऱ्यांना जुन्या धोकादायक इमारतीत काम करावं लागतंय.
महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अहमदनगर जिल्ह्यातील नेवासा येथील तहसील कार्यालयाची इमारत गेल्या 10 वर्षापासून उद्घाटनाच्या प्रतीक्षेत आहे. आता जे तहसीलदार आहेत ते अतिशय दुरावस्था असलेल्या बिल्डिंगमध्ये बसतात आणि या नवीन बिल्डिंगचं लोकार्पण कधी होणार याची प्रतीक्षा लागलेली आहे. मी आता नेवासा तहसील कार्यालयासमोर आहे आणि आपण जर बघितलं तर ही जी इमारत आपण बघतोय ही तयार होऊन जवळपास 8 ते 10 वर्ष झालेले आहेत. मात्र उद्घाटनाला अजूनही वेळ कदाचित या नेत्यांना किंवा यांना मिळालेला दिसत नाहीये किंवा इथले नगरपंचायत असेल किंवा सार्वजनिक बांधकाम विभाग असेल यांच्या काही परवानग्यांमुळे हे उद्घाटन रखडलेलं आहे. इथली जर आपण परिस्थिती बघितली तर आता ही जी इमारत आपण बघतोय ही इंग्रज काळातली इमारत आहे आणि याच ठिकाणी तहसील कार्यालय सध्या सुरू आहे. इथली जर अवस्था बघितली तर छत अगदी कोसळलेलं आहे, ताडपत्र्या टाकून कसंबसं आता इथे काम सुरू आहे. शेजारीच कारागृह देखील आहे. या कारागृहाची देखील अवस्था आपण बघितली तर अत्यंत दुरावस्था झालेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये कैदी या ठिकाणी ठेवले जातात. कधीही या छताचे कौलं काढून कैदी देखील पसार होऊ शकतात. त्यामुळे सुसज्ज अशी इमारत तयार झालेली असताना या ठिकाणच्या ज्या तांत्रिक अडचणी आहेत या कधी दूर केल्या जातील आणि ही नगरपंचायत कडून किंवा सार्वजनिक बांधकाम कडून कधी परवानगी मिळेल अशी प्रतीक्षा लागलेली आहे. आणि ही नवीन जी इमारत झालेली आहे याचं उद्घाटन कधी होणार हाच खरा प्रश्न आहे. Harish Dimote, News 18 Lokmat, Nevasa, Ahmednagar.